रे माझा पदर ओढिला, का रे माझा पदर ओढिला सावळ्या, समजावू किती रे तुला सावळ्या, समजावू किती रे तुला
कन्हैया,
समजावू किती रे तुला
कृष्णा,
समजावू किती रे तुला. का रे माझा पदर ओढिला, का रे माझा पदर ओढिला सावळ्या, समजावू किती रे तुला कन्हैया, समजावू किती रे तुला कृष्णा, समजावू किती रे तुला.
अनयाची मी
गवळण राधा, लागू आमुच्या नादा.
नकोस
अनयाची मी गवळण राधा, नकोसे लागू आमुच्या नादा.
दया
दुधाचा आमुचा धंदा, दया दुधाचा आमुचा धंदा, का रे माझा माठ फोडिला, का रे माझा माठ फोडिला सावळा,
कशी तुला
कन्हैया, समजावू किती रे तुला कृष्णा, समजावू किती रे तुला.
कैवर माझ्या दयाचा माठ,
डोईवर माझ्या माठ,
दयाचा लई अवघड
यमुनेचा घाट, लई अवघड यमुनेचा घाट.
डोईवर माझ्या दयाचे माठ,
डोईवर माझ्या दयाचे माठ,
का रे माझा घडा
फोडिला, का रे माझा घडा फोडिला सावळ्या, समजावू किती रे तुला
कन्हैया,
समजावू किती रे तुला कृष्णा, समजावू किती रे तुला.
एका जनार्दनी गवळण राधा,
एका जनार्दनी
गवळण वेडी, राधा लागली
कृष्णाच्या पाठी,
एका जनार्दनी गवळण वेडी, राधा
कृष्णाच्या पाठी.
पतित पावन
वृंदावना,
पतित
पावन वृंदावना,
देह चरणी अर्पिला, हा देह चरणी अर्पिला.
समजावू किती रे तुला
सावळ्या,
समजावू किती रे तुला कृष्णा, समजावू किती रे तुला
कन्हैया,
समजावू किती रे तुला.
कारे माझा पदर ओढिला,
कारे माझा पदर ओढिला सावळ्या, समजावू किती रे तुला
कन्हैया,
समजावू किती रे तुला काना, समजावू किती रे तुला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. यानंतर आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.